मनमाडला ईद उल अदा अर्थात बकरी ईद मोठ्या वातावरण उत्साहात साजरा. नाशिकच्या मनमाड येथील गुजराती हॉस्पिटल पाठीमागे नवीन ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक ईद उल अदा अर्थात बकरी ईद विशेष नमाज सकाळी 8:30 वाजता पठण केले. यावेळी जामा मस्जिदचे प्रमुख मौलाना असलम रिजवी यांच्या नेतृत्वात बकरी ईद विशेष नमाज पठण संपन्न झाली. देशात शांती आणि एकता बंधुता नांदो यासाठी शहर काजी जामा मस्जिदचे प्रमुख मौलाना असलम रिजवी यांनी दुवा केली. मुस्लिम बांधवांनी गळाभेट घेत एकमेकांना ईद उल अदा अर्थात बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरपालिका व पोलीस प्रशासनाचा कडक बंदोबस्त तैनात होता. मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे यांनी शहरातील मुस्लिम बांधवांना ईद निमित्ताने शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांनी नमाज पठण नंतर कब्रस्तानात जाऊन आपल्या पूर्वजाकरिता प्रार्थना केल्या. याप्रसंगी आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी. मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.